आदिलशहाने पुणे परगण्याची जहागिरी शहाजीराजांच्या नावाने दिली होती. शहाजीराजांना दक्षिण कर्नाटकातही आदिलशहाने जहागिरी दिली आणि त्यांची रवानगी दक्षिणेकडे केली. त्याचवेळी शहाजीराजेंना पुणे जहागिरीचा सर्व कारभार शिवाजीराजे यांस अर्जनामुखीच दिला. शिवाजीराजे पुणे जहागिरीचे पोटमोकसदार झाले. म्हणजे प्रत्यक्ष कारभार जरी शिवाजीराजांच्या नावाने झाला तरी वडीलकीच्या नात्याने तो कारभार जिजाऊसाहेब पाहू लागल्या. त्यांची मायममता मोठी, जरबही मोठी, स्वप्नही मोठे. जी माणसं कारभार पाहण्याकरिता म्हणून पुणे जहागिरीकडे शहाजीराजांनी नेमून दिली होती, फार मोठ्या योग्यतेची दिली. शिस्तीने, काटेकोरपणे हुकुमांत वागणारी, कारभार चोख करणारी, निष्ठावंत आणि प्रामाणिक अशी माणसे असले की उत्कर्ष होतच असतो. मग तो छोटा संसार असो की मोठा साम्राज्य असोत. उत्तम अनुशासन ही हुकुमशक्तीच असते. पुणे जहागिरीचा कारभार पाहणारे सगळेच कारभारी अनुभवी, भारदस्त, वयाने बहुतेक 60-70 ओलांडलेले. बाजी पालसकर, दादाजी कोंडादेव, पाचंबळ, पंकीराव गायकवाड, यसबा दाभाडे, नारोपंत मुजुमदार आणि तसेच तरुबेचकार आणखी काही. ज्यांस जे काम सांगितले ते त्यांनी चोखपणे करावे ऐसे ताकदीचे आणि युक्तिबुद्धीचे ऐपतीचे हे सारे होते. जिजाऊसाहेबांची तडप वेगळीच होती. कर्तबगारीचे आणि समतोल न्यायबुद्धीचे संस्कार त्यांच्यावर नेमके कुणी केले, इतिहासाला त्यांची नावे माहीत नाहीत. पण कथाकीर्तनातील पौराणिक स्त्रियांचे चरित्र सर्वांप्रमाणे त्यांचे मनावर नक्कीच संस्कार करत होते. प्रत्यक्ष नजीकच्या काळात शाही घराण्यात कर्तृत्व गाजवलेली स्त्रियांची एक एक हकीकत जुन्या लोकांकडून त्यांच्या कानावर जात असणारच. आदिलशाहीने बेगम, अहमदनगरची शहजादी चांदबीबी आणि त्यापेक्षाही प्रत्यक्ष भेटणाऱ्या मावळ मुलखातील कितीतरी मराठ्यांच्या लेकीसुना त्यांना दिसत होत्या. कारीच्या कान्होजी जेध्यांची आई अनुसाऊ जेधे ही त्यातीलच. आसवलीच्या ढमाळ पाटलांची आई रुपाऊ अशा अनेक कितीजण यमदूतांच्या नजरेनं नजर भिडून जगत वावरत बायका आऊसाहेबांना दिसत होत्या. आपणहून माणसांना शिकायचं असतं ते हेच. मराठी रक्तात जन्मतः शौर्य असणारे आणि धैर्य आऊसाहेबांच्या रक्तात होते. एक बखरकाराने लिहून ठेवले की जिजाऊसारखे कन्यारत्न ईश्वरानेच निर्माण केले. कितीही कठीण संकट पुढं आलं तरी तिळमात्रही न डगमगता धैर्याने तोंड देणारी होती ती मराठ्याची मुलगी. आऊसाहेबांना आपला शिवबा उदात्त आणि उत्कट आणि उत्तुंग यशाचा मानकरी करायचा होता. यांचं द्योतक म्हणजे शिवाजीराजांची तयार झालेली राजमुद्रा. केवढा उत्तुंग आणि उदात्त ध्येयवाद सांगितला या राजमुद्रेत. सदैव प्रतिपदेच्या चंद्रासारखी विकसित होत जाणारी ही शिवमुद्रा विश्वाला व्यंद आणि लोककल्याणकारी ठरो. संजीवनी नावाचा एक विलक्षण मंत्र या विश्वाला कल्याणासाठी कचाने मिळवलेला म्हणे, तोच हा मंत्र असेल का?
शिवाजीराजांच्या आज्ञापत्रावर हाच मंत्र राजमुद्रा म्हणून झळकू लागला आणि शिवाजीराजांचा वावर सुरू झाला. मावळातल्या शेतकरी सवंगड्यास कोणी मराठा, कोणी माळी, कोणी साळी, कोणी तेली, कोणी रामोशी, कोणी महार, कोणी धनगर, कोणी ब्राह्मण तर कोणी मुसलमानही. आणि आदिलशहाने कानाशी कुजबुजत तक्रारी जाऊ लागल्या की शहाजीराजाचा पोरगा हलक्या लोकांच्यात वावरतो. मोहम्मद आदिलशहाने ही कुजबूज हसण्यावारी नेली. त्याला विश्वासच बसेना की शहाजीराजाचा एवढासा पोरगा मावळी डोंगरात बंड पुकारेल या आदिलशहाविरुद्ध. कसं शक्य आहे? पण ते सत्य होतं. खरोखरच बंडाजी राजकारण शिवबाच्या डोक्यात घुमत होतं. पण खरंच शक्य होतं का? अशक्यच होतं. शिवाजीराजांच्या समोर केवळ आदिलशाही होती का? नाही. 1.5-2 लाखाची फौज सहज उभा करू शकणाऱ्या आदिलशहापलीकडे गावळकोंड्याच्या कुतुबशाही होता. भीमा नदीच्या उत्तरेला भीमेपासून थेट हिमालयापर्यंत प्रचंड साम्राज्य आपल्या तळहातावर नाचवणारा मुघल बादशाह शहाजहान दिल्लीत होता. कोकणच्या किनाऱ्यावर पोर्तुगीज होते. वर जंजिरेला सिद्दी होता. आणि शिवाय इथल्या कुठल्याही चांगल्या कामाला कडकाडून विरोध करत या सर्व शत्रूंना मदत करणारे आमचे लोकही होतेच. एवढा मोठा बळाला तोंड देण्याकरिता शिवाजीराजांपाशी काय होतं? सैन्य, तोफखाना, आरमार, खजिना यापैकी काहीच नव्हतं. पण या सर्वांहून एक बलाढ्य गोष्ट त्यांच्या काळजात होती. कोणती? आत्मविश्वास, कठोर ध्येयनिष्ठा आणि नितांत श्रद्धा. अंधश्रद्धा नव्हे, भावडी अंधश्रद्धाही नव्हे, बुद्धिनिष्ठ श्रद्धा, अभ्यासपूर्ण श्रद्धा आणि याच भावनांनी भारावलेली मावळी भावंडे अशाच असंख्य भावंडांना हाका मारित होते, न बोलता शब्दात. कारण त्यांचे शब्द इतिहासातील कागदपत्रावर फारसे उमटले नाहीत, पण ते नक्की ऐकायला बोलावत होते. त्यांच्या शब्दात शब्द मंत्रलेला होता. महाराजांचं मनुष्यबळ बोट मोजावीत इतक्या मोजमापात वाढत होतं की शत्रू पराभूत होता. मावळे चिमूटभर होते. पण वडिलांनी वापरलेली आणि सह्याद्रीनं शिकवलेली एक महामंत्र महाराजांच्या मस्तकात सदैव जागा होता. कोणता? गनिमी कावा. होय, गनिमी कावा. शत्रूच्या जास्तीत जास्त फौजाच्या आपल्या कमीत कमी फौजानिशी आणि कमीत कमी कमी युद्ध साहित्यानिशी कमीत कमी वेळात पूर्ण पराभवाची शक्ती या गनिमी काव्यात होती.